नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कापूस आणि तुरीच्या शेतात गांजाची शेती, नांदेड पोलिसांची मोठी कार्यवाही. तब्बल 2 ट्रॅक्टर गांजाची झाडे केली जप्त, अजून कारवाई सुरूच. किनवट येथील डोंगराच्या लगत असलेल्या शेतीमधील जिवंत गांजाची झाडे असलेल्या शेतीमध्ये पोलिसांनी धाड टाकून कारवाई करत तब्बल 1 ते 2 ट्रॅक्टर गांजाची झाडे निघतील एवढी गांजाची झाडे जप्त करून कारवाई केल्याची घटना नांदेड जिल्ह्यातील किनवट आदिवासी दुर्गम बहुल भागातील डोंगरगाव व दिग्रस परिसरात नांदेड पोलिसांच्या पथकासह किनवट इस्लामपूर पोलिसांनी केले. किनवट तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या डोंगरावर व दिग्रस परिसरातील शेतीमध्ये गांजाची लागवड केल्याची गुप्त माहिती नांदेड विभागाचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप व जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे यांच्या मार्गदर्शनाखाली भोकर उपविभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या पथकासह किनवट पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील बिर्ला, सहाय्यक दुय्यम पोलीस निरीक्षक चोपडे, पोलीस उपनिरीक्षक झाडे येवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक अतुल टाके यांच्यासह police head constable SR Munde, Lakhule Puri, दंगा नियंत्रण पथकाचे महिला व पुरुष असलेले जवळपास 42 पोलीस कर्मचाऱ्यांनी 1 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास कापसाच्या व तुरीच्या शेतीमध्ये धाड टाकली. येथे 1 ते 2 ट्रॅक्टर गांजाची झाडे निघतील अशी हजारो गांजाची झाडे 10 ते 12 मजुरांच्या साहाय्याने शेतीतून बाहेर काढून जप्त करून कारवाई करण्याची प्रक्रिया चालू होते. या कारवाई दरम्यान महसूल विभागाचे मंडळ अधिकारी शेख दाऊद व तलाठी, वन विभागाचे वनपाल, वनरक्षक, कृषी विभागाचे कृषी सहाय्यक यांच्यासह जवळपास 100 कर्मचाऱ्यांचा ताफा होता. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.